नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. ठरलं तर या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र अर्जुन आणि सायली आता एकमेकांशी बोलत असतात, तेव्हा मधुभाऊ पण तिथे येतात आणि मधुभाऊ आता सायलीला समजवण्याचा प्रयत्न करतात, परंतु सायली म्हणत असते पण ह्यांना पण आवडलं नव्हतं की तिची रूम मागे मी असं चेक केली होती, परंतु आता तर रविराज काकांनी नोटीस पण दिली आहे, तिच्या परवानगीशिवाय किंवा ती नसताना तिच्या रूममध्ये किंवा कुठली गोष्ट तिची चेक करायची नाही. तेव्हा मात्र आता लगेचच मधुभाऊ म्हणतात पण तिच्यासारख्या मुलीबरोबर असंच वागणं योग्य आहे. तेव्हा आता अर्जुन म्हणतो कळलं का तुम्हाला करेक्ट, आता आपल्याला हे कोर्टात बोलणं महत्त्वाचं आहे पण घरामध्ये नाही, चला आपण तिची रूम चेक करूया, काही ना काही नक्की मिळेल. म्हणून आता ते तिघे जण प्रियाच्या खोलीमध्ये घुसतात आणि सगळं तपासू लागतात. इकडे मात्र कोणाला काही पुरावा मिळत नसतो, परंतु मधुभाऊंना मात्र कपाटात एक बॅग सापडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की त्या बॅगेमध्ये सगळं सामान मधुभाऊंना ओळखीचं वाटतं. त्यानंतर मात्र त्यामध्ये सायलीचा लहानपणीचा फोटो सापडतो आणि आता मधुभाऊंना मात्र प्रियाच्या कटकारस्थानाचा अंदाज येतो आणि ते मनाशी विचार करतात की नक्कीच ही सायलीच्या लहानपणीचा फोटो वापरून तिच्या आयुष्यामध्ये काहीतरी कारस्थान नक्कीच करत आहे आणि हे मात्र मला आता सगळ्यांसमोर आणायला हवं, म्हणून आता ती विचारात पडते. दुसरीकडे मात्र सायलीचं सुद्धा त्या फोटोकडे लक्ष असतं आणि आता सायलीसुद्धा विचार करत असते की मधुभाऊ त्या फोटोकडे एवढ्या आश्चर्याने का बघता आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.